डोंगराआड गेलेला सूर्य, डोंगराआड गेलेला सूर्य तुम्हा आम्हा परत दिसू शकतोस, पण मातीत गेलेले आई वडील तुम्हा आम्हा परत दिसू शकणार नाही, तुम्हा आम्हा परत दिसू शकणार नाही. अरे आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतं. आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतं. ते आपण जपलं पाहिजे दादा, ते आपण जपलं पाहिजे. अरे आईने 4 दिवस जर स्वयंपाक बनवला नाही ना दादा, तर आपण पोटाला चिमटा देऊन जगू शकतो. पण त्याच घरातली त्या बापाची जर चप्पल अंगणात नसेल ना, तर जगणं हे मुश्किल होतं बरं का दादा, जगणं हे मुश्किल होतं. बघा, बाप आयुष्यामध्ये दोनदाच रडतो, बाप आयुष्यामध्ये दोनदाच रडतो. ज्यावेळेस स्वतःची आई जाते ना दादा, तेव्हा तो बाप पहिल्यांदा रडतो. दुसऱ्यांदा केव्हा रडतो? अरे ज्यावेळेस आपली मुलगी आपल्याला सोडून जाते ना दादा, तर त्यावेळेस तो बाप दुसऱ्यांदा रडतो. अरे ज्या मुलीला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, आज तीच तायडी मला सोडून जाणार आहे. तो बाप दुसऱ्यांदा रडतो. त्या बापाला ज्यावेळेस तो मुलगी त्या वाट लावतात ना दादा, ज्यावेळेस आपली मुलगी वाट लावतात ना, तर त्यावेळेस तो बाप एका खांबाजवळ जाऊन रडत असतो. कारण अरे ज्या मुलीला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, तीच जर मुलगी माझ्याकडे पळत येईल, ती तायडी माझी पळत येईल, ढसा ढसा रडल. बाबा बाबा सांगा ना हो बाबा, तुम्हाला माझं ओझं झालं होतं का बाबा? का बरं माझं इतक्या लवकर लग्न केलं? ती मुलगी पळतच बापाकडे नेन ढसा ढसा रड. म्हणून तो बाप मंडपाच्या बाहेर जाऊन एका खांबाजवळ जाऊन ढसा ढसा रडणारा तो बाप असतो, तो बाप असतो. मला एकच सांगायचं ताई, बघा तुम्ही जर कधी पास झाला तर आई मागच्या घरात जाते आणि साखराचा डबा घेऊन येते आणि सर्वांना साखर वाटते, म्हणते अरे माझी मुलगी पास झाली, माझी तैडी पास झाली. पण त्याच वेळेस मागच्या दरुजा वाट जाणारा पेढ्याचा बॉक्स घेऊन येणारा तो बाप असतो, तो बाप असतो. माझं एकच सांगणं आहे ताई, माझं एकच सांगणं आहे मुलींनो तुम्हाला, अरे तुम्ही 4 पुस्तकातलं ज्ञान तुम्ही कमी घ्या, 4 पुस्तकातलं ज्ञान तुम्ही कमी घ्या, पण मायबापाची मान खाली होईल असं कधी वागू नकास, असं कधी वागू नकास.